कान कुंडल तिलक अच्छो को अच्छो को वृंदावन में गौवा वृंदावन में गौवा नाटक को खेलत गावत नाचत को नंदन जो हरि जो नंदन को बलिहारी बागड़ती बलहारी बागड़ती यादव सुतान को जय जय श्री रणछोड़ जीवन चैतन्य मथुरा के
बोलो सियावर रामचंद्र की, बोलो राम राम, बोलो राम राम, बोलो राम राम, राम राम, सियावर रामचंद्र की।
व्यासपीठावर येत आहेत.
कथेचं आयोजन यासाठी केले की येणाऱ्या बावीस तारखेला आपल्या अयोध्येला श्रीराम प्रभूची प्राणप्रतिष्ठा होते आणि पूर्ण जगामध्ये पाहत असाल तर एक दीपावलीचा महोत्सव सुरू झालेला आहे. की पाचशे वर्षाची जी आमची आशा होती ती मला वाटतं पूर्ण होते. आज खूप कारसेवक असतील, खूप लोकांचं योगदान याच्यासाठी राहिलेलं आहे, खूप लोकांचं बलिदान झालेलं आहे आणि आज पाचशे वर्षानंतर आमची इच्छा पूर्ण होत आहे की श्रीराम प्रभू अयोध्येला परत येत आहेत. या खुशीमध्ये आज आम्ही श्रीराम कथा इथे ठेवलेली आहे. परमपूज्य दादा महाराज जोशींची इथे रामकथा आहे दोन ते पाच. आत्ताच शोभायात्रा संपलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व भक्तगणांना विनंती करेल की आपण या कथेचा सर्वांनी लाभ घ्यावा व बावीस तारखेला आपण सर्वांनी आपल्या घरापासून या जळगाव शहराला अयोध्या कसं बनवता येईल याच्यासाठी आपण सर्वजण प्रयत्नशील राहा. त्यावेळेला दिवाळी बनवूया, दिवे लावा, आपल्या पणत्या लावा, रांगोळ्या काढा, गुढी उभारा आणि आपल्या भागातील काही मोठे मंदिर असतील त्याच्यामध्ये कीर्तन भजन काय करता येईल असे कार्यक्रम आपण सर्वांनी घ्यावे अशी सर्वांना नम्रपणे विनंती करतो. जय श्रीराम.